जशी तुला मिरची लागते ना तशीच मिरची मला पण लागते, कळलं का? आणि त्यात विषय काय माहिती आहे का तुझा? मला स्पष्ट बोलायची सवय आहे, मला स्पष्ट, मला कसं तोंडावर आणि स्पष्ट बोलायची सवय आहे. पण आम्ही स्पष्ट आणि तोंडावर बोलायचं ते तुला पचत नाही ना, ती तुला पचत नाही ग. ती कशामुळं पचत नाही हेच मला काय कळत नाही. आता आम्ही पण मग स्पष्टच बोलतो, जी काय असेल तीच, पण ते तुला पचत नाही. कारण कसं माहिती आहे का, तू दुसऱ्यांना वाईट बोललेलं चालतं, तू दुसऱ्यांना जी वाईट बोलतीस का नाही, म्हणजे मला जी वाईट बोलते ना ही मी खपवून घ्यायचं, सगळं सगळं खपवून घ्यायचं तुझं. पण मीच मी जर त्याच्यावर माझी प्रतिउत्तरं जर मांडली तर ते तुला खपत नाही, ते तुला पचतच नाही. आणि उत्तर काय तुला एकटीला द्यायला येत नाही, ते उत्तर मला पण द्यायला येते. ते जसं तुला देवान तोंड दिलंय ना तसंच मला बी देवान तोंड दिलंय. राहिला विषय माझे म्हणते की मोठ्या बहिणीची काही इज्जत ठेवली, मोठ्या बहिणीची काही इज्जत ठेवली, तू काय माझी ठेवलीस, तू काय माझी ठेवलीस तेव्हा मी तुझी ठेवू, तू माझी ठेवली नाही, मी तुझी ठेवली नाही, विषय संपला. <laughs> आणि तिनं काय काय आता काय म्हणे की भाऊ भा म्हणजे भाऊ वाईट मार्गाला गेलं ह्याला जिम्मेदार ती मला ठरवते. कुणाला? मला. मी त्यांना सांगते तुम्ही दारू प्या, तुम्ही सिगरेट वडा, तुम्ही इकडं जा, तुम्ही तिकडं जा. अगं कुणाचं जर त्यांचं जर मला फोन आला तर मी बोलतच नाही, तर मी कुणाला बोलत नाही हिचा गुताचं, आणि मला इंटरेस्ट पण नाही राहिला, तुझ्या माहितीसाठी सांगते. पण तू कशी दाखवते ते माहिती आहे का, तुझं असं म्हणणं असतं माहिती आहे का, हिला म्हणजे प्रत्येक वेळ आहे का नाही सगळं कुणाचं जरी काय झालं का नाही, कुणाचं पण काय होऊ द्या, तिकडं भावांचं होऊ द्या, आईचं होऊ द्या, कुणाचं पण होऊ द्या, पण जी चुका करणार आहेत का नाही त्यांना मागं सरायचं आणि योग्यला कशी पुढं करायची, योग्यला कशी पुढं करायची ही चांगल्या पद्धतीने तुला माहिती आहे. कारण की मी त्या त्याच्यामध्ये असो अगर नसो, हां विषय फक्त माझा एवढा आहे की ज्या टायमाला कुणाचं नाही चुकत की बाबा मला आपल्याला समजतं की हे कुठंतरी ह्या व्यक्तीचं नाही चुकलं, तर मी एवढंच की माझं दोन शब्द आहेत किंवा जी काय असेल ही मी त्यांच्या प म्हणजे त्यांच्या तर्फेनं बोलते, तर ती तुला काय वाटतं माहिती आहे का, ही न सगळी हीच ही चुकीची असताना पण ही ह्यांची साईड घेते आणि वाईट मार्गाला जायला मी जिम्मेदार आहे. तर आता कोणी आता काय मला तर काय बोलावं काय नाही हेच मला विचारायला नाही, कुणी आता काय बोलावं हेच मला काय समजायला झालं आहे. कुशालाच म्हणते की भाऊ वाईट मार्गाला गेला ह्याला जिम्मेदार मी आहे, मी, बाप रे बाप. आता राहिला विषय कुणाचा, मायरूचा विषय तिने आता मायरूचा बी काढला ह्याच्यात. तर आता काय झालं माहिती आहे का, मायरूचं मायरूचं बी सांगते मी तुला विषय एवढाच, जसं तुझ्या पोरीला जीव लावला ना तसं त्या मायरूला पण जीव लावलेला आहे. विषय एवढाच आहे, तू आहे का नाही माझी लेकरं माझी लेकरं करते, तू कधी म्हणजे असं कुणाकडं ती पोरं लाव म्हणजे लेकरं आम्ही काय सांभाळणार नाही असं काही गोष्ट नाही, आमच्या पद्धतीनं होईल असं आम्ही त्या लेकरांना जीव लावू करू धरू, पण तू तुझी लेकरं काय कधी कुठं लावत नाही.
ही चुकी आमची नाही, चुकी तुझी आहे. आणि तू सग स्वतःच्या चुक्या आहे ना दुसऱ्याच्या डोक्यावरती फोडायची कामं करू नकोस. राहिला विषय ते मामांचा, त्या पुरींचा, ह्यांचा मला सांगू नको, पण विषय वैयक्तिक तू माझा बोल. का तुझ्या पुरींला कुठल्या अँगलनं मी हे न केलं किंवा कुठल्या अँगलनं त्या पुरीनं सांग की मावशीनं आम्हाला काय घेतलं नाही, दिलं नाही, म्हणजे ही केलं ती केलं. जसं माझ्या प पद्धतीनं जसं माझ्या अवपतीनुसार होईल असं मी तुझ्या पुरींचं बी करायचा प्रयत्न केला. राहिला विषय त्या मायरूचा, मायरू जशी लहान होती अकरा दिवसाची, अकरा दिवसाची होती तशी मी तिथं होती. अकरा दिवसाची असल्यापासून त्या लेकराला मी जीव लावलेला आहे. ती पोरगी माझ्यापाशी असायची. कसं असतं माहिती आहे का, ते म्हणतात ना जीव लावल्यानंतर ना रानचं पाखरू जवळ येतं आणि तोंड गोड असल्यानंतर ना आहे ना माणसं विचार आपल्यापाशी राहतात. तसं मला माणसं तोडायची सवय नाही माणसं. आणि मग हेच तर माझा स्वभाव आहे ना, मी प्रत्येकाला चांगलं म्हणजे प्रत्येकाची आहे ना मन जपून राहण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक असं समोरच्याला आहे ना आपल्यापासून कुठल्या गोष्टीचा दुःख नाही व्हावं किंवा आपल्या काय बोलण्याचा त्याला त्रास नाही व्हावा ह्या गोष्टी समजून मी राहण्याचा प्रयत्न करते. पण तुझं काय असतं माहिती आहे, तू काय म्हणते माहिती आहे, सगळ्याला धरून राहते, सगळ्याला धरून राहते. मग तुझ्या मनाने तू जशी करते तशी मी पण करावं का? तुला कुणाला धरायचं, कुणाला सोडायचं, कुणाला बोलायचं, कुणाला नाही बोलायचं, ही तुझा प्रश्न झाला ना. ती माझ्यावर कशाला आणती? मला कुणाला बोलायचं कुणाला नाही बोलायचं हा माझा प्रश्न झाला. हो, मी सगळ्यांना धरून चालती, सगळ्यांना धरून मी राहती. आणि तू ही जी सारखं जी वारंवार जी तू म्हणते ना तुला सारखं जावं लागतं, तुला सारखं जावं लागतं, तुला ह्याच्या त्याच्या दारात पडावं लागतं, हे कुणाच्या दारात जाऊन पडली ग? राहिली तुझ्या इथं, तुझ्या इथं येऊन राहिली होती ती पण कोरोनाचा पिरियड होता त्यामुळं मी तिथं लॉकडाऊनही पडले त्यामुळं मी तिथं राहिली. राहिल्याविषयी मी माझ्या आईपाशी राहिली. मी माझ्या आता त्या भावांचा तर विषय सोडून दे, पण मी माझ्या आईच्या तिथं होती, आईच्या दारात होती, मी तिथं राहणार. आईबापानं नवऱ्यानंतरनं कुठल्या बी लेकमातेला आईबापाचं दार असतं. आता तू तुझ्या नवऱ्याला सोडून काय येत नव्हती, तुला तिथंच राहायचं होतं, ही तुझा प्रश्न झाला ना. तुझं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, मी जसं दिवस काढलं तसं हिनं बी काढलं पाहिजेत. ही जी तुझं जे आहेत ना ही माझ्यावर ढकलू नको ना बाई. तुला कसं राहायचंय कसं नाही राहायचं ही तुझा प्रश्न आहे. मला कसं राहायचंय मला कसं नाही राहायचं, मला चार दिवसाला कुणाच्या दारात जायचं का दोन दिवसाला जायचं का दिवसाला जायचं, ह्यो माझा प्रश्न झाला. राहिला विषय लय कामाचे असल्याने दाखवते ना मला, जी म्हणते ना तू काय बाई काय मोकळे बाई कामना धंदा हरी गोविंदा, तुझी मला म्हणते ना कामना धंदा हरी गोविंदा, काय माझ्या घरचं काम करायला मी कुणाला बोलवत नाही.
समजलं का? माझ्या जी घरचं जी माझं काय बी असू दे, दोन माणसाचं असू दे, एक माणसाचं असू दे किंवा वैयक्तिक माझ्या एकटीचं असू दे, मला जरी माझं काम करायचं म्हणलं तर मी काय अशी अंबानीची कुणी नातेवाईक नाही किंवा लई अशी मोठी पैसेवाली नाही तेव्हा मी कामवाल्या ठेवून ते माझं काम करून घ्यायचं आहे. माझं काम मलाच करावं लागतं. जसं तू तुझं काम करतेस ना तसंच माझं काम मला करावं लागतं. तू जी म्हणते ना कामना धंदा हर गोविंदा, तूच लई एकटी, तूच एकटी लई ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या भारतामध्ये आहे ना, तूच एक अशी एकमेव व्यक्ती आहे कामवाली, परत परपंचवाई, तूच असा आहे का ना. तुझी दाखवते का ना सारखं जे वारंवार जे सांगत असते का नाही, आम्हाला परपंच करायचा आहे, आम्हाला परपंच करायचा आहे, आम्हाला परपंच करायचा आहे, आमचा परपंच आहे ना असा वाऱ्यावर होतोय, आमचा परपंच असा वाऱ्यावर होतोय. आणि तीन बारा म्हणजे तू काय दहा बारा असं मला टोमणं देण्याचा प्रयत्न करते का की तू लई मोठी आहे आणि मी लई, अगं मग जशी बी आहे ना देवाने मला जेवढे बी दिलं ना ह्यात मी सुखी आणि समाधानी आहे. मी लई मोठीची हाव नाही केलेली कुठली गोष्ट मला लईच मोठी धन संपदा प्रॉपर्टी असावी म्हणून. माणसाने आहे ना माणसाची मनं न दुखून माणसांना राहता आलं पाहिजे. माणसाची मनं दुखून स्वतः पुरता विचार करून आहे ना ते राहणार आहेत का नाही, अनेक लोक असतात, पण हाच स्वभाव माझा नाही. मी तुला वारंवार हीच सांगते, माझा स्वभाव तुझी मला सारखं जे म्हणते ना की तुझं कसं आहे, सगळ्याला धरून चालतीस, कुणाला दुखवायचं नाही, तर हो मला नाही दुखवायचं कुणाला. मी का दुखवू कुणाला? अगं माणसाची जिंदगीच किती आहे, चार दिवसाची. आज आहे तर उद्या नाही, आज आहे तर उद्या नाही. माणसाची जिंदगी चार दिवसाची. मग का कोणाची मनं दुखवू मी? काय माझा संबंध कोणाची मनं दुखवायची? हो लागतं मला, मी दोन दिवसाला एक दिवसाला मी असती पडीक सगळ्यांच्या दारात, अशी पडलेलीच असते मी. तर मग माझा प्रश्न झाला, मला कोणाच्या दारात पडायचं आहे कोणाच्या नाही दारात पडायचं. तू कशाला जास्त तू लईच लोड की घेतेस, पण तू एवढा लोड घेते ना, बेमापच लोड घेते. आता त्या मायरेचा, आता मायरो शाळेत जात नाही, तर माय आता मायरो शाळेत जात नाही म्हणल्यावर ही जिम्मेदारी तिच्या आईबापाची आहे ना, तिला शाळेत लावायची न लावायची. का तिला मी रोज फोन करून सांगते की मायरो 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 तू शाळेत जाऊ नको असं मी म्हणलं त्या पुरीला, मी म्हणती की तू शाळेत जाऊ नको म्हणून. हे नाही सांगायची की सांगते बाबा, ती पण सांगते शाळेत जा म्हणून. जरी तिची मायरो जरी मायरो जरी तिच्या लाडाची असेल किंवा मायरो जरी माझ्यावर प्रेम करत असेल किंवा माझा लाड करत असेल तर माय ती तिला सांगती की मायरो तू शाळेत जात जा, शाळेतनं घरी नको राहत जाऊ, ही नाही सांगायची तू. पण एवढं सांगशील की मायरो सुद्धा केली किती लाड केला, म्हणजे तुला लाड केलेला दिसतोय, पण बाकीची जी गोष्ट आहे तीही दिसत नाही. त्या राहिला विषय तुझी म्हणते ना पैशाच्या समोर सगळी दुनिया फेक आहे, पैसे देऊन पैसे देऊन माणसं खरेदी केली, तर मी पैसे देऊन कोणाला खरेदी नाही केलेला. मी पैसेवाले नाही. मलाच आता म्हणा गे माझ्या पाकिटात नाही म्हणत तर वीस तीस रुपये असतील, मी पैसेवाले नाही. फक्त विषय माझा एवढा होतो की जर एखाद्याला घरातल्या माणसाला जर अडचण असेल तर त्यांची अडचण भागवण्याचं फक्त मी काम करते. ती पण मी स्वतःहून कधी कोणाला पैसे दिले नाही तर मला मागल्या जात्यात, मला भरपूर असं गिडगिडल्या जातं की एवढ्या वारच मदत कर, आम्हाला मदतीची गरज आहे, तुझं काही करून आम्ही देतो देतो म्हणतात, पण ती त्यांच्या पद्धतीने जेव्हा येतील तेव्हा त्यांना हजार वेळा मागावं लागतं, त्यावेळेस ते मला माझे पैसे भेटतात. एवढंच की मी त्यांच्या नडी भागवत असते, मी कुणाला पैसे देऊन खरेदी नाही केला. आणि राहिला विषय नड, मी तुझी पण भागवते. तू कधी घेतलेलं सांगतच नाही. सांगितलं कधी की हा बाबा मला पण अशी अशी अडचण होती त्यावेळेस योगीनं मला अशी अशी मदत केली ती, सांगितलं तू? सांगते कधी? कधीच नाही सांगत तू. कारण तुला त्यात हे वाटतं ना, कसं सांगायचं, नाही सांगू शकत. जशी मी भावांची मदत केली करते ना तशी मी तुझी सुद्धा, मी एकदा असू दे दोनदा असू दे किंवा काही पण असू दे, पण जशी मी मदत भावांची करते तशी मदत मी तुझी पण केलेली आहे आणि ही तुला पण चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. मग तुला सवय लागून गेलेली आहे की मला चुकीचं कशी ठरवायची. आणि आणि लय परपंच बाई, आणि ह्याच्या दारात पडतीन त्याच्या दारात पडतीन तू चार चार दिवसाला. आणि आम्ही अगं तू हाल काढून राहिली तर तुझा प्रश्न होता ना, तुला जायचं ना जायचं का ते हाल काढून तिथंच नवऱ्याचं मारहाण खाऊन तिथंच राहायचं का काय करायचं, हे तुझ्यावरती अवलंबून होतं, ते तुझा प्रश्न झाला ना. माझा प्रश्न माझ्यापाशी, मला कुणाच्या दारात जाऊन राहायचं का नवऱ्याबरोबर तिथं भांडणं करत राहायचं, ही माझ्यावरती आलं ना. आणि परपंच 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 सगळ्यालाच असतो, सगळेजणच परपंच करत असते, ती कोण बिगर परपंचाचं नसतं, कळलं का? ज्या त्याच्या पद्धतीनं ज्या त्याला होईल ना, काही धनसंपदा लय मोठी प्रॉपर्टी करोडाची प्रॉपर्टीज कमवून ठेवल्या म्हणायचं नाही की लय मोठा परपंच केला म्हणून. आम्ही आपलं आमच्या ज्यात आहे ना त्यात आम्ही आमचं खुश आहे. माझी मी खुश, जी मला देवान दिले ना, जेवढं मला आहे ना माझी जितकं माझ्यापाशी त्यात मी सुखी आणि समाधानी, समाधानी आहे मी, समाधानी. माझी मी मला पोटाला पोट भरून देवान दिलेले आहे, मी पोटाला पोट भरून खाऊन जर वैयक्तिक जर कोणाला जर घरच्यांची असेल त्यांना अडचणी असेल तर त्यांच्या भागवून मी सुखी आणि समाधानी आहे, बस. कळलं का? आणि तुझी ही लय बोलते ना, भाऊ बिघडावलं आणि त्या मायरूच मायरूच मायरूला शाळेत लावायचं ना शाळेत लावायचं तिच्या आईवडिलांचा प्रश्न झाला. आणि असं बी नाही की तिची आई बाप्पा काही तिला लावत नाही, ती तिची आई पण शाळेत लाव लावते तिला. आणि ती पोरगी बी आता तिची आई सांगत होती की ती पोरगी पण रोज शाळेत जाते आता. पण शाळेत गेलेलं शाळेत आलेलं ह्या गोष्टी कधी नाही सांगणार तू, अजिबात नाही सांगणार. तुला ज्या गोष्टी नाही सांगायच्या ना त्या गोष्टी तू सांगणार, असं आहे, कळलं का? त्यामुळं पैशाने कोणाला खरेदी करायला मी काही एवढी मोठी नाही. मी आहे ना मदत भागवत असते, मदत करत असते. एखादं जर म्हणजे ती जर अडचणीत असते तर त्यांची मी अडचण भागवते. मी कुणाला पैशाने खरेदी करायला मीच पैसेवाले नाही. जशी अडचण मी तू ही तुझी पण भागवली होती तशीच मी अडचण त्यांची बी भागवली. पण तू कधी अडचण भागवलेलं कधी सांगणार नाही, हे आम्हाला माहिती आहे, म्हणजे मला तर माहिती आहे.
कळलं? हां, तू स्वार्थी आहे, तू स्वतःपुरता विचार करते तर तू तुझं तुझ्यापुरता विचार कर. तुला जसं करायचं आहे तसं कर, मला जसं करायचं आहे मी अशी करणार, एवढाच विषय. तू जे म्हणते ना बहिणीची किती इज्जत ठेवली, बहिणीची किती इज्जत ठेवली, तसं समोरनं पण ठेवली पाहिजे. त्यावेळेस दुसऱ्या कोणा अपेक्षा करायची असते, कळलं का? आणि जसं मिरची तुला लागते ना तशी मला पण लागते, कळलं?